कशी वाटली माझी आजची डिश? झाली ना यम्मी आणि टेस्टी? आणि कमेंट करायला विसरू नका की मी ही वनश्री स्टाईलने ही डिश बनवली आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार मंडळींनो, मी आहे तुमची वनश्री आणि आज आपण अशी एक डिश करणार आहोत बटाट्यापासूनची की तुम्ही म्हणाल की बटाट्यापासून ही पण डिश बनते, तर त्याचं नाव आहे पोटॅटो चिली. पोटॅटो चिली म्हणजे एवढं टेस्टी आणि यम्मी यम्मी डिश आहे. खरं म्हणजे त्याचं पोटॅटो चिली म्हणजे इंडियन मसाला आणि चायनीजचं थोडंसं जबरदस्त टचचं कॉम्बिनेशन. आणि आता त्या रेसिपीचं साहित्य काय काय आहे मी तुमच्यासोबत शेअर करते. 5 बटाटे, शिमला मिरची, कांदा, 2 टेबलस्पून tomato sauce, 2 tablespoon chilli sauce, इथे 1 टेबलस्पून सोया सॉस घ्यायचा आपण, थोडीशी आपली मिरची, 2 मिरची कापून घेतलेली आहेत, हे काश्मीरी मिरची पावडर, पेरी पेरी मसाला, आलं लसूण, 2 चमचे हे घेतले कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा, व्हिनेगर आणि तळण्यासाठी आपण तेल घ्यायचं आहे. आणि इथे मी एक 5 बटाटे घेतलेले आहेत. आपण फ्रेंच फ्राईज करताना कसे बटाटा कापून घेतो ना, सेम तसाच कापून घ्यायचा आहे. एवढी इझी रेसिपी आहे ना, खूप इझी रेसिपी. पहिल्यांदा तर सेम फ्रेंच फ्राईज सारखं, म्हणजे आपण फ्रेंच फ्राईज काही काही ठिकाणी फिंगर चिप्स पण म्हणतात, फिंगर चिप्सची आधी आपण रेसिपी करून घ्यायची आहे आणि काय नाही परत ग्रेव्ही करायची आणि ग्रेव्हीमध्ये हे सगळं मिक्स करायचं. एवढी सोपी रेसिपी. पण काय काय जणांना वाटतं की अरे पोटॅटो चिली, काय नाही, घरच्या सगळ्या साहित्यामध्ये आपली होणारी रेसिपी आहे ही. मी तुम्हाला आता दाखवते की मी हे कसं कट केलंय. आपण फिंगर चिप्स किंवा आपण त्याला दुसरं फ्रेंच फ्राईज म्हणतो, त्याला जसं आपण कापून घेतो ना सेम तसंच आपण अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत सगळ्या बटाट्यांच्या. असा आपण आडवा बटाटा चिरायचा आणि मी सांगते तसं सेम तुम्ही करा. त्याचे काप करून घ्यायचे कापऱ्या केल्यासारखे. आणि परत काय करायचं माहिती का, हे ज्या फोडी आहेत का त्याला पण एक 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 असं करून घ्यायचं, ते जास्त मोठं पण नको, ते चौकोनी साईज व्हायला पाहिजे. असं असं केल्यासारखं छोटं छोटं आणि परत ह्याचे 2 तुकडे. एवढं इझी आहे. आहेत आपले सगळं बटाट्याचे काप करून. आता हे मी स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घेते. आपण ग्रेव्हीसाठी ना कांदा आणि ढोबळी मिरची उभी कट करून घ्यायची, आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे.
आणि पूर्ण रेसिपी मी डिस्क्रिप्शन मध्ये पण दिलेली आहे. तुम्हाला जर काय अडचण वाटली तर तुम्ही डिस्क्रिप्शन मधली जाऊन वाचू शकता. कांदा तर उभा कट केलाय. आता इथे 2 शिमला मिरची घेतले, त्या पण पटकन कट करून घेते. असं बारीक चिरायची, जास्त मोठी नाही चिरायची. कांदा आणि शिमला मिरची चिरून झालेला आहे. आता मी आलं लसूणची पेस्ट करायला घेते. ती पेस्ट करून घेऊयात. तुम्हाला असं वाटत नाही का खूपच इझी रेसिपी आणि घरच्या साहित्यामध्ये आपल्याला ना, आपण बाहेरचे जेव्हा व्हिडिओज बघतो तेव्हा एवढे त्यांनी हे सांगतात की साहित्य हे आणा ते आणा. माझ्या एकदम घरगुती साहित्यामधल्या सगळ्या रेसिपीज असते, त्याच्यामुळे तुम्ही इझिली करू शकता. मिक्सर एवढी नाही, पण मला जशी जमल तशी मी आलं लसूणची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे खलबत्त्यावरती. आता आपलं पेस्ट करणं, चिरणं सगळ्या गोष्टी झाल्यात. आता आपण मेन रेसिपीकडे वळूयात. चुलीवर पाणी ठेवलंय आणि हे जे आपण फ्रेंच फ्राईज जे आपले बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत का, ते ह्याच्यामध्ये टाकायचे. आणि उकडायचं काय म्हणजे उकडायचं नाहीये, नॉर्मलशी उकळी आणून घ्यायची. एक उकळी मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये, एक उकळी आली की बंद करायचं ते. आणि खरं तर तुम्हाला माहिती का आज आपल्या रेसिपीचा हिरो कोण आहे? बटाटा. आणि बटाटा घ्यायचा आहे आपण मस्त असा थोडासा बॉईल करून, जास्त पण नाही, थोडासा. एक उकळी सुद्धा खूप झालेली आहे. तुम्ही उकडून म्हटलं की पाक पूर्ण आपण बटाट्याची भाजी वडापाव करायला कसं उकडतो तसं उकडून घ्याल, तसं नाही उकडून घ्यायचा, एक उकळी आणून घ्यायची फक्त. पाणी आपलं गरम होईल, आपला जाळ पण लागलाय चुलीला व्यवस्थित. आपल्या बटाट्याचे जे आपण टाकलेले आहे ना चिप्स करून, फिंगर चिप्स सारखं करून, त्याला आता उकळी येते, मी तुम्हाला दाखवते हळूहळू हळू. बघू शकता तुम्ही उकळी येते. अशी एक उकळी आणून घ्यायची फक्त आपल्याला आणि लगेच काढून घ्यायचे. त्याला उकळी येऊन झालेली. तर आता मी हे मोदक पात्र किंवा तुमच्याकडे जर ह्याची मोदक पात्र किंवा तुमच्याकडे कशाची आपण पुरणाची चाळणी वगैरे असतो ना, ती घ्यायची. खाली एक भांड ठेवायचं आणि हे काढून घ्यायचे.
आता ह्याचं आपल्याला मॅरिनेशन करायचं, म्हणजे ह्याला कोटिंग करायचं आपल्याला मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यामध्ये थोडंसं हे मिक्स करायचं, काय म्हणतात चटणी, लाल मिरची पावडर. जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचं असेल खायला तर तुम्ही ते स्किप करू शकतात. हे मॅरिनेशन करण्याच्या वेळामध्ये ना आपण तोपर्यंत कढई तापायला ठेवूयात, म्हणजे आपल्याला हे तळण्यासाठी मदत होईल. आता मी ह्याचे मॅरिनेशनचं सांगते तुम्हाला. कोटिंग करायसाठी सगळं एका मोठ्या भांड्यात काढून घेते. चवीपुरतं मीठ टाकते आणि इथे 2 चमचा मी मैदा घेतला होता मोजून, तो टाकायचा. आपल्याला काय फक्त कोटिंगसाठी पाहिजे, काही जास्त नाहीये टाकायचं. आणि हे 2 चमचा कॉर्नफ्लॉवर मोजून घेतलं होतं. आणि मला तर थोडंसं स्पायसीच आवडतं तर मी मिरची टाकते. तुम्हाला छोट्या मुलांना टाकायचं असेल, खायला द्यायचं असेल तर मग मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे स्किप करू शकता. आणि मी ह्याच्यामध्ये पण थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकते आणि मी ग्रेव्हीसाठी पण आलं लसूणची पेस्ट ठेवलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आपलं आता मस्त कोटिंग आणि आलं लसूणच्या पेस्टमुळे खूप छान स्मेल पण येतो ह्याचा. आणि आता हे तळून घ्यायचं. कढईत आपण तेल टाकूयात आणि हे सगळं तळून घेऊयात. हे बटाटे पार्लरमध्ये जाऊन मेकअप करून आलेले आहेत, फॅशन आहे. आणि त्यांचं म्हणजे आपण जे कोटिंगमध्ये वापरलेलं आहे ना मैदा, आलं लसूणची पेस्ट, तिखट, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, हे तर खरं आपल्या बटाट्याचं मेकअप प्रोडक्ट्स आहेत. आता आपण सोनेरी कलर येईपर्यंत ह्याला तळून घ्यायचं. कढई तर आपण मगाशीच मॅरिनेशनच्या अगोदर ठेवलेली गरम करायला, गरम झाली आहे. आता 1-2 मिनिटांमध्ये तेल गरम करून घेऊयात आपण ना. आता आपलं तेल तापले का मी चेक करते. मला असं वाटतंय की अजून 2 मिनिट 1 मिनिट तापू द्यावं तेल. तेल आपलं तापलेलं आहे, मी एक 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 तेलामध्ये टाकते. एका ह्याच्यात तर घाण्यात काही होणार नाही, 1-2 घाणे तर 2-3 घाण्यामध्ये होऊन जाईल. तुम्ही गॅसवर करत असाल तर लो टू मीडियम फ्लेम मध्येच करून घ्या. जास्त जर मोठ्या गॅसवर जर आपण केलं तर ते वरून फक्त तळल्यासारखं दिसेल पण आतून तसंच राहील. एक गोल्डन ब्राऊन म्हणजे सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं.
असं एकदम चुरचूर चुरचूर आवाज येतोय तळताना. तळत आलंय हे आपलं तळून झालंय. आता मी हे काढते. हा आपला एक घाणा तळून झालेला आहे क्रिस्पी असा, तुम्हाला आवाज पण येत असेल. आता एक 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 करून आपण ते सगळे तळून घेऊयात. माझा पहिला घाणा जो होता ना जरा माझ्याकडून कच्चा निघाला, पण तुम्ही बघा असा रेड कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचंय. आता हा माझा दुसरा घाणा आहे. तुम्ही बघा मी सेकंड घाणा व्यवस्थित एकदम लाल होईपर्यंत तळायचं, असं पूर्ण आवाज पण येतोय, दिसतंय? येस, सेम असं. जास्त पांढरं राहू देऊ नका. माझं पहिल्या ह्याच्यामध्ये थोडंसं चुलीचं मॅनेजमेंट मला जमलं नाही, सेकंड मला व्यवस्थित जमलंय. आपण ग्रेव्हीची तयारी करूयात. ग्रेव्हीसाठी पहिल्यांदा मी ह्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे कढईमध्ये तेल टाकून घेते. थोडंसं तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि सगळे सॉसेस ह्याच्यामध्ये मिक्स करायचे ग्रेव्हीसाठी. टाकूयात आलं लसूण पेस्ट. आता मी आलं लसूण पेस्ट टाकली आणि असं चुर्र असा आवाज येते. चुर्र असा आवाज येणं म्हणजे एक प्रकारचं चायनीजचं सिग्नल आहे. मी तर खूप फूडी आणि मला चायनीज खूप आवडतं. मला माहिती की चायनीज हेल्थसाठी चांगलं नाही, जंक फूड आहे, पण लाईफ एकदाच असते, आवडीचं नाही खायचं म्हणजे मग त्या जगण्यात, एक्स्ट्रा जगण्यात काय अर्थ आहे डाएट करून. मी खात पीत असते भरपूर. चूर असा आवाज आला की समजायचं चायनीजचा सिग्नल. आणि आपण जे चटपटीत खातो चायनीज किंवा दुसरं काही, तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आलं लसूणची पेस्टच आहे. आलं लसूणच्या पेस्ट शिवाय कशालाच टेस्ट नाही. आपण नूडल्स म्हणा, मंचुरियन म्हणा, सगळ्यात आलं लसूणची पेस्टच असते. आलं लसूणची पेस्ट झाली आपली. ह्याच्यामध्ये मी आपलं शिमला मिरची, कांदा टाकते. तुमच्याकडे गाजर वगैरे असेल तर ते ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं इथे. हे काय आपल्याला पूर्ण काय शिजून नाही घ्यायचं, नॉर्मलचा हाफ फ्राय करून घ्यायचंय. तोंडा जिभेला थोडंसं दाताखाली लागलं पाहिजे की आपण हे खातोय, पूर्ण असं काय मऊ शिजवल्या टाईप नाही करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपले सगळे सॉस जातील. टोमॅटो सॉस, तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे, तुम्हाला अजून सॉस टेस्टला आवडत असतील तर तुम्ही एक्स्ट्रा टाकू शकता. मी एक ढोबळ मनाने ह्याचा फक्त अंदाज सांगितलाय. Chilli sauce, soya sauce, पेरी पेरी मसाला, हे मिक्स करून घेऊयात. आणि हे अर्धा चमचा मी ह्याच्यामध्ये विनेगर टाकतेय. आपण बारीक चिरलेल्या मिरच्या, आपल्या ग्रेव्हीचं जे हे आहे, ग्रेव्ही जे करणार आहे ती ग्रेव्ही गाढी होण्यासाठी ना इथे मी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे ग्रेव्ही गाढी होण्यासाठी. तुम्ही बघू शकतात ग्रेव्ही आपली सुटसुटली आहे पूर्ण. ह्या साईडनं तुम्हाला दिसते पण व्हिडिओमध्ये. आता आपण जे फ्राईज केले होते ते ह्याच्यामध्ये टाकायचा. तुम्ही फ्राईजचा तुम्हाला बघा एकदम क्रिस्पी आहेत अजून पण. आता हे सगळे फ्राईज ह्याच्यामध्ये टाकून हे मिक्स करून घ्यायचं. झाले आपली मस्त अशी पोटॅटो चिली रेडी. दिसायला सुद्धा एवढं यम्मी दिसतेय ना, कधी माझ्या पेटूमध्ये जाईल असं मला झालंय सिरियसली. तुम्ही पण माझी नक्की रेसिपी ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता ही मी सर्व करते सगळ्यांना. तुम्ही बघू शकतात माझ्या इथे घराच्या मागं ना खूप सारे केळीचे झाड आहेत. खूप सारे म्हणजे ठीकठाक 4 केळीचे झाड आहेत. आता ही डिश सर्व करायसाठी ना मी जाते आणि एक छोटूसं केळीचं पान तोडून आणते. हे हाफ तोडते, ठीक होते आपल्याला एवढं. झालं आपलं रेडी पोटॅटो चिली. आता मी ह्या पानावरती काढून घेते. आणि आपली डिश सर्व करायला रेडी झालेली आहे. आणि ह्याच्यावरती मी थोडेसे डेकोरेशनसाठी मी तीळ टाकते. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर it's okay. Yes, comment करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा की मी पण वनश्री स्टाईलने पोटॅटो चिली बनवलेली आहे, तर मला खूप आनंद होईल की तुम्ही रेसिपी मला करतायत. त्याच्यामुळे ही कमेंट करायला तुम्ही कोणीच विसरू नका. मी आता आपली पोटॅटो चिली ट्राय करते आणि मी तुम्हाला जेन्युन सांगते की टेस्ट कशी झालेली आहे. खूप छान झालेली आहे, पण मी एक्स्ट्रा स्पायसी केलेले आहे कारण मला स्पायसी आवडतं. मी वरून पण चटणी ॲड केलेली आहे. तुम्ही लहान मुलांना करणार असेल तर प्लीज चटणी जास्त टाकू नका. ऑल ओव्हर गुड. 5 मधले मला 4.9 स्टार दिली माझ्या रेसिपीला. आणि तुम्ही किती स्टार देणार ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.